प्रत्येक कर्त्या पुरुषाच्या मागे किंवा त्याच्या प्रगतीमध्ये त्याच्या पाठीमागे एका स्त्रीचाच हात असतो, हे आपणा सर्वांनाच माहिती आहे. आपण महिला ज्याही सेवा करतो त्याचे फळ आपल्या पतीला आणि आपल्या मुलांनाच मिळत असते. त्यामुळे आपण बऱ्याचशा सेवा, पूजा पाठ करत असतो आणि त्यातच घरातील स्त्री जे हे काम करेल तर पतीचे भाग्य बदलायला वेळ लागणार नाही आणि अशा स्त्रीचे संतानही नेहमी सुखी राहील. मित्रांनो, स्त्रियांना गृहलक्ष्मीसुद्धा मानले जाते. असे मानले जाते की घरातील स्त्रीचे भाग्य चांगले असेल तर त्यामुळे त्या स्त्रीच्या पतीची सुद्धा नशीब बदलून जाते. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे की स्त्रिया काही गोष्टींची विशेष काळजी घेतील तर त्यामुळे त्यांच्या पतीचे तर जीवन बदलेलच, परंतु मुलांच्या जीवनात सुद्धा प्रगती होईल. वास्तुशास्त्रानुसार स्त्रियांनी केव्हाही आंघोळ वगैरे करूनच नंतरनच किचनमध्ये प्रवेश करावा, कारण किचन हे अन्नपूर्णा मातेचे असते आणि आपण आंघोळ न करता किचनमध्ये प्रवेश करत असाल, तसाच स्वयंपाक करत असाल तर त्याचे दोष आपल्याला लागत असतात. त्या कारणाने धनधान्याची बरकत थांबून जाते. म्हणूनच स्त्रियांनी आंघोळ करूनच किचनमध्ये प्रवेश करावा. वास्तुशास्त्रानुसार किचन कोणत्या दिशेला असावे हे पण खूप महत्त्वाचे असते. स्वयंपाक करताना स्त्रियांचे तोंड हे जास्त करून पूर्वेकडेच असले पाहिजे. असे असल्याने घरात सुख, शांती, समृद्धी सदैव नांदत असते आणि स्त्रियांचे आरोग्यसुद्धा चांगले राहते. वास्तुशास्त्रानुसार आपण जेव्हा चपाती बनवतो ना, त्यातील पहिली चपाती ही नेहमी गाईसाठीच असावी व शेवटची चपाती कुत्र्यासाठी असावी. असे मानले जाते की असे केल्याने परिवारातील दोष, संकट ते त्या चपातीबरोबर बाहेर जातात. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेला तोंड करून स्वयंपाक केल्याने घरात खूप निगेटिव्हिटी येत असते. घरातील स्त्रीच्या स्वास्थ्यावरती सुद्धा वाईट परिणाम पडत असतो. स्वयंपाक करताना तुमचे तोंड जर पूर्वेकडे नसेल तर उत्तर दिशेकडे सुद्धा केव्हाही चुकून नसावे. पूर्व दिशाही शुभ असते तर उत्तर दिशाही अशुभ असते. मित्रांनो, किचनच्या भिंतीलाच लागून केव्हाही टॉयलेट किंवा बाथरूम नसावे, याने राहू केतूचे दोष लागत असतात. किचन नेहमी शुद्ध आणि पवित्र ठेवावे. किचनमध्ये भंगार, घाण केव्हाही नसावी. नेहमी साफसफाईची काळजी घ्यावी. रात्री झोपताना केव्हाही किचन स्वच्छ करून झोपावे. तुम्ही दिवसभरामध्ये कितीही कष्ट करत असा, माझे महिलांना सांगणे आहे, हे सर्व वास्तुशास्त्राचे नियम आहेत. आपण घरामध्ये खूप काही दिवसभर काम आपले चालू असते, पण केव्हाही एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही कंटाळा आलेला असला तरीही किचनमध्ये केव्हाही खरकटे भांडे ठेवून झोपू नये. कारण काय होतं ना, माता लक्ष्मीचा फेरा संध्याकाळी किचनपर्यंत आलेला असतो. तर किचनमध्ये केव्हाही स्वच्छता असावी. त्याचबरोबर आपल्या टोपल्यामध्ये अर्धी पोळी का होईना शिल्लक असावी, एक तांब्या. आणि पहिले पहा टोपले असायचे, तर त्या टोपल्यामध्ये काही ना काही असायचं.
तर सुख शांती समृद्धी जर घरामध्ये नांदवायची असेल, माता लक्ष्मीचा जर कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव राहावा असे वाटत असेल ना, तर केव्हाही आहे ना घरात अर्धी चपाती का होईना टोपल्यामध्ये शिल्लक असावी. ती किचनवरती टोपल्यासकट तशीच चपाती ठेवायची, एक पाण्याचा तांब्या तिथे भरून ठेवायचा आणि नंतर न झोपायला जायचं. प्रत्येक महिलेने हे नियम पाळा, घराची स्थिती नक्कीच बदलून जाईल. हे वास्तुशास्त्राचे नियम आहेत, हे काय तुमच्या आमच्यासारखे मनांचे नियम नाही आहेत. ही स्वामी सेवा आहे, जे काही आहे ते खरंच आहे. आपल्या पतीच्या इन्कममध्ये जर सुधारणा करायची असेल, त्यांचे नशीब जर पालटायचे असेल तर या सेवा करा, या गोष्टी फॉलो करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.